नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की तर रम्याची खूप जीवावर आलेली असते, कारण काव्य आणि पार्थ यांचं नातं हळूहळू फुलत चाललेलं असतं आणि ते तिला बघवत नसतं. म्हणून वसुंधराकडे ती जाते आणि सगळं काही सांगते. वसुंधरा म्हणते की लवकरच आपल्याला असं काहीतरी करावं लागणार आहे की या घरातल्या लोकांची शांतता परत एकदा भंग होईल, तर काव्य आणि नंदिनीच्या आयुष्यात परत संकट उभं राहतील, असं आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. इकडे सुनीताला ती व्हिडिओ क्लिप मिळालेली असते ज्यामध्ये काव्य आणि जीवा एकमेकांसोबत बोलत आहे आणि जीवा हा काव्याच्या हातामध्ये गुलाबाचं फूल देतोय आणि ती सुद्धा घेते. आता सुनीता म्हणते की ही क्लिप मी आता मानिनीला दाखवणार आहे. ते आता मानिनीला लगेच फोन करते आणि म्हणते तुला पुरावा हवा होता ना तुझ्या सुनेच्या विरोधात, तर आता माझ्याकडे पुरावा आहे, आता काय बोलणार आहेस तू? आणि लवकरच तो पुरावा घेऊन मी तुझ्याकडे येणार आहे. सुनीता आता मानिनीकडे येणार असते आणि ती क्लिप सगळ्यांना ती दाखवणार असते. तर आता काव्य आणि जीवा यांच्या आयुष्यात कुठलं नवं संकट उभं राहतंय, त्यांचं नातं सगळ्यांना कळतंय का आणि घरातल्यांना सुद्धा शॉक बसतोय का हे बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.